नमस्कार, मी देवा चपटे, आपलं D C nine Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि काँग्रेसने प्रभाग क्रमांक नऊ मध्ये तीन उमेदवार दिले आहेत आणि एक वंचितचा आहे. आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत. काय सांगसाल, तुम्ही नागरिकांमध्ये जाताय, काय काय प्रश्न आहेत या प्रभागातले, कशा प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करताय?
प्रभाग क्रमांक नऊ आमचा, या प्रभागाचा क्रमांक आमचा नऊ नंबर आहे. शाहूनगर, बाबानगर, वसंतनगर, दयानंद नगर, दुर्गा कॉलनी, मगनपुरा, मस्तानपुरा, हमालपुरा आणि विष्णुनगर असा हा आमचा एकंदरीत प्रभाग आहे. आणि आमच्या ह्या प्रभागाचा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जेव्हा पावसाळ्यात पाऊस पडतो तर त्या वरच्या भागातलं पाणी सगळं, आमचा हा भाग खालच्या बाजूला आहे थोडा, आणि तिकडून पाऊस पडल्यानंतर वाहून येणारं जे पाणी आहे, आमचं मगनपुरा असेल, विष्णुनगर, हमालपुरा, मस्तानपुरा ह्या सगळ्या भागात पाणी साचतंय. म्हणजे गुडघ्या एवढं लोकांच्या घरात पाणी साचतंय. तर आमचं म्हणणं आहे की बाबा आता तुम्ही मागचे जे नगरसेवक आहेत आपले इथले स्थानिक, म्हणजे मागचे जे नगरसेवक होते हे आठ वर्षात एकदाही ह्या प्रभागात फे- म्हणजे त्यांनी जशी निवडणूक जिंकली ते ते ते- एक तर नगरसेविका आमची औरंगाबाद जिल्ह्यातली रहिवासी आहे, स्वामी साहेब आमच्या प्रभागाच्या बाहेरचे आहेत, म्हणजे सगळे ब- प्रभागाच्या बाहेरचे उमेदवार होते, त्यामुळे ते आठ वर्षात तिकडे आलेच नाही.
बरं, स्वामीच्या हट्टापायी अशी बातमी प्रसारित होते, काय नेमकं प्रकार काय आहे ते?
स्वामीचा हट्ट म्हणजे स- कसा आहे, अ, भारतीय जनता पार्टीच्या अ, सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या नेत्याकडे मागणी केली होती की बाबा आम्हाला बाहेरचे उमेदवार नको, आम्हाला स्थानिकचे उमेदवार द्या. आमचा प्रश्नच तो आहे. मुख्य प्रश्न आमचा काय आहे की सगळ्या लोकांच्या म्हणजे प्रभागातल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला स्थानिकचे उमेदवार द्या, पण परंतु एवढं म्हणजे आठ वर्षात हे ब- नगरसेवक इकडे फिरकले सुद्धा नाही आणि गोरगरीब जनतेला जे आपल्याला जे अं, सही शिक्का आपण अं, लागतो आपल्याला रहिवासी प्रमाणपत्राचा, आणि ते त्याचा स्ट- म्हणजे ते त्याला सुद्धा हे लोक भेटला गेले या लोकांना.
तुमच्या विरोधात जे उमेदवार आहेत ते धनदांडगे आहेत असं कळते, काय परिस्थिती राहील?
आतापर्यंत नेहमी मी जेव्हा जेव्हा निवडणूक लढवली माझ्या विरोधात सोपे लोक आजपर्यंत नव्हते. याच्या अगोदर मी निवडणूक लढवली, ओमप्रकाश पोकर्णा महापौर होते, नगराध्यक्ष होते, त्यांच्या विरोधात निवडणूक लढवली, त्यावेळेसही माझा निसटता पराभव झाला. नंतर ते आमदार झाले, आमदार झाल्यानंतर त्यांचे चिरंजीव माझ्या त्यांच्या विरोधात मी निवडणूक लढली, तेव्हा सुद्धा मी फार क- कमी मतानं पडलो. आणि आता ही माझी तिसरी निवडणूक आहे.
बरं, पराभव होण्यामागे जे काय कारण आहे वाटते तुम्हाला? तुमचा पराभव जे झाला दोन वेळेस, काय कारण होतं?
नाही, मी पराभव म्हणजे मी तुम्हाला सांगतो, माझ्या म्हणजे अं, जिंकणाऱ्यात आणि माझ्यात फार जास्त फरक नाही, परंतु तुम्हाला एक सांगतो, ज्या लोकांनी मला मतदान केलंय ते ते लोक म्हणजे त्या लोकांसाठी मी ही निवडणूक लढवत आहे. त्यांना काही म्हणजे जे गोरगरीब जनता आहे इथले, त्यांना हे आपले लोकप्रतिनिधी भेटतच नाही आहेत ना, त्यांचे कामच होत नाहीत. आठ वर्षात आमचा तुमचा एकही नगरसेवक आमच्या लोकांना भेटले नाही. तुम्ही प्रभागात जर गेलात तर तुम्ही लोकांना विचारा की आम आमचे हे नगरसेवक कोणाला भेटले का?
म्हणजे नगरसेवक गायबच होते निवडून आले.
हो, आठ वर्ष झालं गायबच आहेत आणि आता निवडणूक आली की ते प्रगट झाले.
बर.
इतका रोष असताना सुद्धा अजून आमच्या इथं स्थानिकच्या लोकांनी नाही दिले, सगळे बाहेरचे लोक आहेत.
लोकांच्या घरात पाणी गेलं तेव्हा कोणी चाललं.
हो,
बरं. या प्रभागात अगोदर कोण्या पक्षाची सत्ता होती? नगरसेवक कोण्या पक्षाचे होते?
काँग्रेस पक्षाचे होते, ते सगळे आता बीजेपीत गेले.
बरं.
म्हणजे अशोक चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळे काँग्रेसचे जे होते ते सगळे भाजपमध्ये भाजपमय झाले ना.
बरं.
आता ते भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढत आहेत.
तुमच्या प्रभागामध्ये आज बालाजी कल्याणकर फिरतायत, त्यांची मुलाखत घेतली तर ते म्हणतात या प्रभागातले ऐंशी ते नव्वद टक्के प्रश्न सुटलेत.
आता तुम्ही प्रभागात फिरल्यानंतर तुम्हाला कळेल की आमच्या प्रभागा प्रभागाचे काय प्रश्न आहेत. आता तुम्हाला सांगतो, आमच्या प्रभागात एक खोब्रागडे नंबर दोन म्हणून हा भाग आहे. तिथल्या लोकांना आजपर्यंत स्वच्छ पिये पिण्याचं पाणी सुद्धा भेटत नाही. बरं, लोक ज्या मूलभूत गरजा लोकांना म्हणजे ज्या मूलभूत त्यांचा जो हक्क आहे ते काहीच नाही तर त्यांना भेटायला तयार नाही. तुम्ही आमच्या प्रभागातल्या त्या खोब्रागडे नंबर एक, खोब्रागडे नंबर दोन, मस्तानपुरा, हमालपुरा, विष्णू नगर इथं तुम्ही जाऊन फक्त बघा तिथे काय परिस्थिती आहे, मग आपल्या लक्षात येईल.
आता बालाजी कल्याणकर असं म्हणतात की महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार.
आता त्यांचा तो कल असा, कदाचित ते आमदार आहेत आणि त्यांना तसं वाटत असेल, परंतु आता सगळ्या पक्षाच्या लोकांना तर साहजिकच वाटणार की बाबा जे ते आपापल्या पक्षाचं का म्हणजे आपापल्या पद्धतीने निवडणूक लढवायची.
काम करायला पाहिजे तसं केलं का त्याने? विकास केला का प्रभागात, मतदारसंघात?
हो ना, आमदार साहेबांनी. आता ते तुम्ही त्यांनाच विचारा, मी काय सांगू.
तुम्ही नागरिकांमध्ये फिरताय, तुम्हाला वाटते का काम केलंय त्यांनी?
मी तेच सांगतो तुम्हाला की तुम्ही जर आमच्या प्रभागात प्रभागात जर फिरलात तर तुम्हाला कळेल की काय परिस्थिती आहे, म्हणजे ते लोक कसे जीवन जगायले हे तुम्ही फिरल्यानंतर कळेल ना. आता दरवर्षी आता आमचा कायमस्वरूपी प्रश्न काय आहे, पाऊस पडला की कंप एक तास जरी पाऊस पडला तरी लोकांच्या घरात पाणी जाते. मग हा हा जो प्रश्न आहे कायमचा कधीतरी तुम्ही संपवणार की नाही? आमचं म्हणणं तेच आहे की आपण आता मला एक सांगा तुम्ही की नगरसेवक निवडून आल्यानंतर जनतेचे प्रश्न मांडण्याकरता प्रश्न कुठं मांडतो? तुम्ही सांगा कुठं मांडतो प्रश्न?
नगरपालिकेच्या माध्यमातून सोडवायला पाहिजे त्यांनी प्रश्न.
हो, पण मला सांगा तुम्ही ह्या आठ वर्षात महानगरपालिकेची जनरल बॉडी झाली का? तुम्ही सांगा, जनरल बॉडीची मिटिंग झाली का महानगरपालिकेची? जे नेते आहेत त्यांच्या घरून ठराव पास होतात आणि नगरसेवकामध्ये हिंमत नाही त्यांच्या विरोधात बोलायची. सगळे ठराव पास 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 म्हणतात.
मला सांगा, लोकप्रतिनिधींनी जोपर्यंत तुम्ही ह्या लोकांचे प्रश्न जनरल बॉडीत मांडणार नाही तोपर्यंत प्रशासनाला कसं कळणार आहे की यांचे प्रश्न काय आहेत? ह्या हे हे प्रश्न मांडण्याकरता कोणी पाहिजे की नाही या लोकांसाठी? मग ह्या लोकांकरता आम्ही ह्या ठिकाणी निवडणुकीत उतरलो आहोत.
भाजपची सभा झाली, असं कळते की टीका होते की भाजपच्या सभेमध्ये महापुरुषाचे फोटो लावले नाही, कसं बघतो याच्याकडे?
आता तो तो त्यांचा दृष्टिकोन आहे, मी त्याच्याबद्दल काही सांगू शकत नाही.
घंटागाडी असेल, नाली साफसफाई असेल, हे सगळे ज्या सुविधा आहेत, नागरिक सुविधा या प्रभागातल्या नागरिकांना भेटल्यात काय?
नाही, वेळेवर तर सध्या तर आता मी प्रभागात फिरत फिरत आहे, कुठल्याच सुविधा ह्या ठिकाणी, मग मी तेच सांगतो साहेब आपल्याला की या लोकांना ज्या त्यांचा जो अधिकार आहे, ज्या मूलभूत सुवि सुविधा भेटायला पाहिजे ते भेटत नाहीयेत, म्हणून तर ते लोकांनी आम्हाला उभं केलंय. आता मी
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर आश्वासनं तेच असतात, उमेदवार तेच असतात आणि प्रश्न प्रलंबित तेच असतात. दरवेळेस त्याच मुद्द्यावर निवडणूक होते. मग प्रश्न तुम्ही सोडवताल ही काय गॅरंटी? ते पण तेच आश्वासन देतात की आम्ही प्रश्न सोडवणार. नागरिकांना तुमच्यावरच विश्वास कशामुळे ठेवायचा?
हे बघा साहेब, आता मी सांगतो तुम्हाला, एकोणीसशे नव्याण्णव पासून मी या ठिकाणी निवडणूक लढवत आहे. आतापर्यंत मी तीन निवडणूक लढवल्या आणि फार मी कट टू कट म्हणजे निवडणुकीत फार माझा म्हणजे थोडक्यात थोडक्यात मताने पराभव होत आहे, बरोबर.
निषेध पराभव.
तुम्ही मला जर निवडूनच नाही दिलं तर मी काम करल की नाही करल हे कसं कळणार? तुम्ही जर मला निवडून दिलं आणि मी नाही काम केलं तर तुम्ही मला घरी बसवा ना, बरोबर. पण लोकांचे प्रश्न मला सांगा, आमच्यात ती कुमुक आमच्यात ते आहे, लोकांचे प्रश्न मांडण्याकरता आम्हाला त्यांच्यासाठी आम्हाला म्हणजे त्यांच्या प्रश्न सोडवण्याकरता आम्ही तिथं शंभर टक्के आम्ही तिथं त्यांच्यासाठी भांडणं करू, म्हणजे भांडणं करू म्हणण्यापेक्षा त्यांच्यासाठी काम करू.
बरं, या प्रभागातील सर्वात मोठा प्रश्न काय वाटते ते सुटला नाही आणि तुम्ही निवडून आल्याच्या नंतर सर्वात पहिल्यांदा त्या प्रश्नाला हात घालणार?
ह्या ह्या सगळ्या सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे जे पावसाचं पाणी वाहून यायले वरच्या भागातनं, जे पाऊस पडल्यानंतर जे पाऊस पाणी म्हणजे पाणी जे वाहून यायले ते आमच्या ह्या भागात सगळं जमा होतंय. तर ह्याच्यासाठी ते पाणी जे पडणार आहे त्याला दुसरीकडे कुठं मार्ग काढता येते का? तो मार्ग जर काढला तर ह्या लोकांना ह्याच्यातून सुटका भेटेल.
नक्कीच, तर आपण पाहिलं असेल एकंदरीत नागरिकांनी मला संधी द्यावी, नक्कीच या शहराचा या विका प्रभागाचा चेहरा मोहरा बदलू अशी प्रतिक्रिया दिलेली पाहायला भेटते. एकंदरीत आमदार बालाजी कल्याणकरांच्या मतदारसंघातील हे प्रभाग आहे, या प्रभागात नागरिकांना नागरी सुविधा कुठल्याही भेटत नाहीत अशी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. येणाऱ्या काळात नक्कीच आम्ही हे सगळे प्रश्न सोडू अशी प्रतिक्रिया दिलेली पाहायला भेटते. आता महानगरपालिकेवर कोण्या पक्षाचा झेंडा फडकणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. Deva Chapte, D C nine Marathi news, Nanded.